नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हे एकोणतीस जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आहे तर ही लंबोदर संकष्टी चतुर्थी आहेत आणि वर्षातील पहिली चतुर्थी आहेत, यामुळे या चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थ्या येतात, पहिली संकष्टी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे विनायक चतुर्थी. संकष्टी चतुर्थी कृष्ण पक्षात येते आणि विनायक चतुर्थी ही शुक्ल पक्षामध्ये येत असते. दोन्ही चतुर्थी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी समर्पित असतात. या दिवशी गणपतीची यशासांग पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होते असं मानलं जातं. तर या दोन हजार चोवीसमध्ये पहिली संकष्टी चतुर्थी सांगितल्याप्रमाणे उद्या म्हणजे एकोणतीस जानेवारीला आहे. चतुर्थी तिथी जी आहे तर ती सकाळी सहा वाजून अकरा मिनिटाने चालू होणार आहे आणि तीस जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटाने समाप्त होणार आहे. यामुळे आपल्याला चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते सोमवारी म्हणजे एकोणतीस जानेवारी या दिवशी करायचं आहे. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या गणपती बाप्पाजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे, यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना विघ्न हरता, विघ्न नष्ट करणाऱ्या देवता मानलं जातं, म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या आव्हानाने केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कुठलेही अडथळे हे येऊ नये. तसेच बघा, आपण कुठलाही दूरचा प्रवास करत असेल तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचं नाव घेतो, जेणेकरून प्रवासामध्ये कोणते विघ्न येऊ नये, प्रवास हा सुखाचा आणि आनंदाचा हो यासाठी आपण बाप्पांचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात करत असतो. म्हणजेच गणपती बाप्पा जीवनातील सर्व अडचणी दूर करणारे देवता मानले जाते आणि त्यांना समर्पित असणारी चतुर्थी ही उद्या आहे. जर आपण या दिवशी काही आपल्या घरामध्ये उपाय केले तर नक्कीच त्या उपायांचं आपल्याला फळ प्राप्त होतं आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात.
आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, सोबतच आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहे तर यांच्यावर कोणतेही वाईट अडचणी किंवा वाईट संकट हे येऊ नये, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी बघा, अर्थात उद्या नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक घालायचा आहे. जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक घातला तर ते अभिषेक घातलेलं पाणी हे तुम्हाला पिण्याच्या माठामध्ये ओतायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, त्यांना प्रिय असणारा गोड खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तसेच दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून त्यांची पूजा ही तुम्हाला करायची आहे. ही पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर गणपती बाप्पांची पूजा करून आपण उपाय केला तर अर्थात आपल्या उपायाचं फळ हे आपल्याला मिळत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक पिवळं असं चांगलं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. कुठेही डागाळलेलं किंवा खराब झालेलं लिंबू हे तुम्हाला घ्यायचं नाही. चांगलं स्वच्छ असं तुम्हाला लिंबू घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला ते लिंबू हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर ना ते लिंबू तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. घेतल्यानंतर ना तुम्हाला बघा एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक जे स्तोत्र आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर लिंबू दोन्ही हातामध्ये घ्यायचं आणि दोन्ही हातामध्ये घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनात जेवढ्या पण अडचणी असतील, मग तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबाच्या कुटुंबावर कोणतेही विघ्न येऊ नये किंवा कुटुंबावर येणारे सर्व संकट नष्ट होऊ दे असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरा मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर हे लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या फोटो मागे तुम्हाला ठेवायचं आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्ती मागे तुम्हाला हे लिंबू जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पुढे ठेवायचं नाही, मूर्तीच्या किंवा फोटोच्या मागच्या साईडले तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवस आणि रात्रभर ते लिंबू तुम्हाला पाठीमागेच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात या दिवशी मंगळवार असणार आहे, तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ना तुमच्या देवघरातले पूजा तुम्हाला करून घ्यायची आहेत. हे लिंबू तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलून ते तुम्हाला घेऊन जायचं आहे वाहत्या पाण्याकडे.
जिथं वाहतं पाणी आहे त्या वाहत्या पाण्यामध्ये जायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करत हे विसर्जित करायचं आहे. आता ज्यांच्या जवळ वाहतं पाणी नाही आहेत मग अशांनी काय करायचं, तर अशा लोकांनी वाहतं पाणी नसेल तर काही हरकत नाही, जे कोणतं पाणी असेल, विहीर असेल, तलाव असेल, त्यामध्ये तुम्हाला हे लिंबू जे आहेत ना ते तुम्हाला विसर्जित करायचं आहे. हे लिंबू तुम्हाला विसर्जितच करायचं आहे, कुठेही तुम्हाला फेकायचं नाही किंवा कट देखील करायचं नाही. विसर्जित करताना आपली इच्छा मनोकामना ही आपल्याला आवर्जून व्यक्त करायची आहे. अतिशय इच्छापूर्तीसाठी हा उपाय प्रभावी मानला जातो. आपल्या जीवनातील अडचणी या दूर होतात, आपल्या कुटुंबावर येणारे विघ्न किंवा संकट हे सुद्धा नष्ट होतात आणि सोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची सुद्धा प्रगती ही होत असते. हा उपाय तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. महिन्यातून दोन चतुर्थी येतात, तर संकट चतुर्थी जी असते त्या चतुर्थीला तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे आणि बघा, करून बघा, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा हा दिसून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.